नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आता आपण आलो आहे ते ब्रह्मगिरी दुर्ग भंडार करायला.
नाशिकजवळचे त्र्यंबकेश्वर हे गाव 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून पवित्र तीर्थक्षेत्र मानले जाते. या त्र्यंबकेश्वराचा पाठीराखा असणारा ब्रह्मगिरीचा किल्ला मध्ययुगीन काळापासून आपले महत्त्व राखून आहे. समुद्रसपाटीपासून 1294 मीटर उंचीवर उभा असणारा हा दुर्ग श्रीगड, ब्रह्मगिरी, त्र्यंबकगड व त्र्यंबकेश्वरचा किल्ला अशा वेगवेगळ्या नावांनी ओळखला जातो. पौराणिक कथा, गंगा गोदावरीचा उगम, कातळकोरीव पायऱ्या आणि प्रवेशद्वार, नैसर्गिक पूल अशा सर्वांमुळे त्र्यंबकेश्वर किल्ल्याची भटकंती अविस्मरणीय ठरते.
नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आता आपण आलो आहे ते ब्रह्मगिरी दुर्ग भंडार करायला. त्याचं पायथ्याचं गाव आहे त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, तर खूप तसं प्रसिद्ध आहे. इथपर्यंत कसं पोचावं त्याच्यासाठी खूप ऑप्शन आहेत, तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे ऑप्शन्स आहेत ते देईन. पायथ्यापर्यंत ह्याच्या पूर्ण गडाला पायऱ्या आहेत, कारण का वरती गंगा गोदावरीचं उगम आहे, शंकर जटा मंदिर आहे, त्यामुळे खूप भाविक वरती जात असतात. तर सुरुवातीपासूनच पायऱ्या आहेत. तर चला मग सुरुवात करूया आता. ब्रह्मगिरीचे चढाई चालू होते सुरुवातीपासूनच, जसं मी सांगितलं पायऱ्या आहेत. मध्ये इथे दुर्गा मातेचं मंदिर लागतं. वाटेमध्ये मध्ये मध्ये अशी छोटी मोठी मंदिरं लागत राहतात.
15-20 मिनिटं चढल्यानंतर इथे एक धर्मशाळा आणि विहीर लागते. तर पहिले विहिरीकडे जाऊया, नंतर धर्मशाळा बघूया. इथे ही धर्मशाळा रस्त्यावरच आहे आणि त्याच्याच बाजूने ही उजवीकडे वाट आहे, ती विहिरीकडे जाते. फार जुनी विहीर आहे, ती बघूया आपण पहिले. खूप मोठी अशी विहीर आहे ही, खूप प्रचंड मोठी आहे आणि खोलही दिसते तेवढीच वाटते. आता पाणी वापरत नसल्यामुळे थोडं खराब झालंय, पण पायऱ्या खालपर्यंत पायऱ्या उतरायला पायऱ्या आहेत. ही ब्रह्मगिरीकडे जाणारी वाट आहे, त्याच्या उजवीकडेच जसं मी सांगितलं विहिरीच्या पुढेच एकदम लागूनच धर्मशाळा आहे. कदाचित धर्मशाळेत लहान लोकांसाठीच पाण्यासाठी ती विहीर असेल. धर्मशाळेत कलाकुसर खूप सुंदर केलेली आहे. तीन मोठ्या मोठ्या कमानी आहेत प्रवेशद्वारावरच. दुमजली आहे, पूर्ण दगडात बांधलेली आहे धर्मशाळा. बाजूने वरच्या माळावर जायला पायऱ्या पण बनवल्यात.
त्या पायऱ्या वरती जातात पहिल्या माळ्यावर. मुख्य धर्मशाळेच्या डाव्या बाजूनेच जसं मी सांगितलं पहिल्या मजल्यावर जायला पायऱ्या केलेल्या आहेत, दगडाच्याच आहेत. धर्मशाळेच्या अगदी समोरच मारुतीरायाची मूर्ती ठेवलेली आहे. धर्मशाळेच्या पुढे 2च मिनिटात वन विभागाने बनवलेल्या पायऱ्या संपून दगडाच्या पायऱ्या चालू होतात किल्ल्याच्या. थोडं वरती आल्यावर इथे एक गुहा आहे आणि गुहेच्या बाजूनेच किल्ल्याच्या प्राचीनत्व दाखवणाऱ्या पायऱ्या आहेत. तिथे त्या इथे जुन्या पायऱ्या आहेत, त्या आता तुटल्या आहेत, त्यामुळे आता ह्या इथून नवीन बांधल्यात. अजून थोडं वरती आल्यावर इथे दगडात कोरलेली वीर हनुमानाची मूर्ती, त्याच्या बाजूने पायऱ्या चालू राहतात. एक गोष्ट नमूद करून ठेवतो की इथे माकडांचा दिवसा त्रास खूप होतो, त्यामुळे आपल्या बॅगेत काही प्लॅस्टिकचं वगैरे काही खायचं सामान, प्लॅस्टिकचा आवाज होईल असं काही आणू नका, कारण का माकडं खूप हैराण करतात. इथे एक बसलाय बघा. इथे काही गुफा लागतात परत रस्त्यात. पहिला दरवाजा यायच्या पहिले हे काही मूर्त्या आहेत आणि पुढे पहिला दरवाजा आहे.
पहिल्या दरवाजानंतर लगेचच दुसरा दरवाजा येतो. दुसऱ्या दरवाजाच्या बाजूलाच दोन्ही बाजूला देवळं आहेत पहारेकऱ्यांसाठी. दुसरा दरवाजा गेल्यावर थोडाच वेळा डाव्या साईडला इथे हे माझी बॅग बघा, काही समाधी आहेत, दुकान आहे, दुकानाच्या पाठीमागे इथे काही समाधी आहेत. ती तिथे एक लांब पण दिसते समाधी. आणि आता आपल्याला जायचंय वरती तिकडे. ब्रह्मगिरी हे धार्मिक ठिकाण असल्यामुळे आणि एक धार्मिक पर्यटन स्थळ झाल्यामुळे इथे ठिकठिकाणी असे दुकानं पण आहेत जिथे लिंबू सरबत, पाणी बॉटल, बिस्किट वगैरे सगळं मिळू शकतं, मिळतं. थोडं थोडं अंतरावर दुकानं आहेत. किल्लेपणाच्या खुणा कुठे इथे तिथे सगळ्या पसरलेल्या आहेत. तिथे एक चुन्याचा घाणा आहे पडलेल्या वाटेतच. इथे थोडीशी तटबंदीचं दृश्य, काही दगड ठेवलेले दिसत आहेत. अशा थोडाफार खुणा आता किल्ल्याच्या राहिल्यात, बाकी किल्लेपणाचं असं काही नाही. हा, तिकडे दुर्ग भंडारला जाताना नैसर्गिक ब्रिज आणि त्या पायऱ्या वगैरे आहेत. पण ब्रह्मगिरी आणि मेटघरला आता किल्लेपणाचं तसं काही राहिलं नाहीये वरती जाताना तरी. हे इथे एक फुटलेला पाण्याचा टाका आहे, ते चुन्याचा घाणा ठेवला होता त्याच्या पुढेच. आणि इथे एक अजून एक पाण्याचा टाका आहे, ठाम टाका आहे. अशाच इथे तिथे कुठे किल्ल्याच्या खुणा आहेत. आपल्याला इकडे वरती जायचं आहे. इथे एक हनुमानाचं मंदिर आहे, इथे एक हनुमानाचं मंदिर आहे.
इथे मध्ये जमिनीत असलेले पाण्याची टाकी, पण आता त्याच्यात लोकांनी बॉटल टाकून वरती आलोय. वरतून आता पहिले आपल्या डावीकडे गोदावरी उगमस्थान आहे, तिकडे जाऊया आणि मग उजवीकडे शंकरजटा मंदिर आणि दुर्गभंडार किल्ला वगैरे आहे, तिकडे जायचे. पहिले आपल्या डावीकडे सध्या, पण सर्वात पहिले इथून वरतून हरिहर दिसतोय समोर. हा जो समोर दिसतोय तो हरिहर किल्ला आहे. आणि आता मी इथे चाललोय डावीकडे, आपण जायचंय डावीकडे. तिथे काही मंदिरांचा समूह आहे, गोदावरीचा उगमस्थान आहे, ते सर्व आहे, ते सर्व बघूया. ब्रह्मगिरी मुख्य दर्शन मंदिर. हे ब्रह्मगिरीवरील मुख्य दर्शन मंदिर आणि त्याच्या मागूनच वाट गोदावरी उगमस्थानाकडे जाते. ते तिकडे जे दिसतंय ते गोदावरीचं उगमस्थान. गोदावरीचं उगमस्थान.
गोहत्येचे पातक दूर करण्यासाठी गौतम ऋषींनी ब्रह्मगिरीवर तपश्चर्या केली व महादेवाला प्रसन्न करून घेतले. त्यानंतर शंकरांच्या जटातल्या गंगेची मागणी गौतम ऋषींनी केली, पण गंगा मात्र राजी नव्हती. तेव्हा शंकरांनी आपल्या जटा ब्रह्मगिरीवर आपटल्या व गंगा भूमंडळी आणली. गौतमांचं गोहत्येचं पाप निवारण करून गायीलाही सजीव केलं, म्हणून तिचं नाव पडलं गोदावरी.
ते तिकडे जे उभं दिसते ते गोदावरी उगमस्थान आणि हा पूर्ण रस्ता असा चालत येऊन आता आपण येऊन पोचलोय ते शंकरांनी जिथे जटातून गोदावरीला पृथ्वीवर येण्यासाठी सांगितलं होतं त्या जागेवर, त्याला बोलतात शंकर जटा मंदिर.
नारायण नागबली काल सर्व दोष निवारण प्रीत्यर्थ ब्रह्मगिरी यात्रा संपूर्ण सकल प्राप्ती रस्तू. नागाला काहीतरी सांगा. मन इच्छित का हात जोडून नागाला काहीतरी सांगा. मन इच्छित कामना सिद्ध रस्तू. चंदनांच महापुण्यम पवित्रम पापनाशनम नित्यम लक्ष्मी सुख संपदा. ब्रह्मगिरी यात्रा नारायण नागबली कालसर्प दोष निवारण प्रीत नागाला काहीतरी सांगा. मन इच्छित कामना.
हे मंदिर शंकर जटा मंदिर आणि त्याच्या बाजूलाच पाण्याचा टाका आहे. आणि हे शंकर जटा मंदिराच्या पाठूनच ही जी वाट जाते पायवाट, तीच दुर्गभंडार किल्ल्याला जाते.
त्र्यंबकगडाच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर या गडाचा पहिला उल्लेख 13व्या शतकातील असून देवगिरीच्या रामचंद्र देव यादव यांनी हा गड जिंकून घेतला असा मिळतो. यादवांच्या अस्तानंतर बहमनी राजवटीने व पुढे निजामशाहीने त्र्यंबकगडाचा ताबा घेतला. पुढे शहाजीराजांनी 1633 ते 1636 या काळात निजामशाही वाचवण्याचे आटोकाट प्रयत्न केले, तेव्हा त्र्यंबकगड शहाजीराजांच्या ताब्यात होता. पण पुढे शहाजीराजांचा माहुली येथे पराभव झाल्यावर राजांनी मोगलांचा सेनापती खानजमान याच्या ताब्यात हा गड दिला. यानंतर नोव्हेंबर 1670 मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा गड जिंकून स्वराज्यात सामील केला. संभाजीराजांच्या कारकिर्दीत या गडाचा किल्लेदार म्हणून सामराज पद्मनाभी नावाचा सरदार होता. पुढे 1691 मध्ये मोगलांच्या वतीने मातब्बर खानाने हा गड जिंकून घेतला.
हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने मातब्बर खानास खिलतीचा पोशाख, झेंड्याचा मान व रोख 30,000 रुपये इनामादाखल बक्षीस दिले. यानंतर 2 डिसेंबर 1751 मध्ये पेशव्यांनी भेदनीतीचा वापर करून त्र्यंबकगड मराठ्यांच्या ताब्यात आणला. शेवटी 26 एप्रिल 1818 मध्ये इंग्रजांशी कडवी झुंज देऊन त्र्यंबकगड ब्रिटिशांच्या ताब्यात गेला.
तो तिथे लांबवर दिसतोय तो दुर्ग भंडाराचा नैसर्गिक पूल. तो पार करून आपण दुर्ग भांडार किल्ल्यावर जातो. तिथे वाटेत एक पाण्याचा टाका लागतंय, टाका लागलाय. डोंगराच्या कडेकडेने 15-20 मिनिटं किंवा अर्धा तास चालत आल्यावर आपण येऊन पोचतो ते ब्रिजच्या ज्या नॅचरल नैसर्गिक पूल आहे त्याच्या अगोदर त्याला उतरायला पायऱ्या आहेत. त्या खूप सुंदर पायऱ्या आहेत, डोंगर कोरून पायऱ्या केलेल्या आहेत. त्या पायऱ्यांच्या इथे आपण येऊन पोचतोय. त्या पायऱ्या खूप सुंदर आहेत, दाखवतो मी. या पूर्ण अशा डोंगर कोरून पायऱ्या केलेल्या आहेत. या एक डोंगर कोरून खाली जातात आणि परत वरती चढायलाही दुसरा डोंगर कोरून केलेल्या आहेत पायऱ्या. बघूया, मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो आता. त्या अगोदर पायऱ्या चालू व्हायच्या अगोदर इथे एक परत एकदा वीर हनुमानाची मूर्ती आहे. या पायऱ्या कातळ कोरीव नैसर्गिक पुलापर्यंत जाणाऱ्या पूर्ण कातळ कोरीव केलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, आपण बघू शकतो पूर्ण कातळ कोरून केलेल्या आहेत. फार उंच उंच आहेत.
ब्रह्मगिरी किंवा धार्मिक स्थान ब्रह्मगिरी आणि दुर्गभंडार यांना जोडणारा हा नैसर्गिक पूल, नैसर्गिक आहे पूर्णतः. हवा खूप जोरदार चालू असते इथे, कधी कधी माकडंही असतात, आता नाही आहेत, पण फोटो खूप छान येतात इथे आणि खूप नैसर्गिक, खूप मस्त आहे. आपल्या पूर्वजांचे विचार की पूर्वजांचं डोकं किती कलात्मक होतं हे आपल्याला या किल्ल्यावर येऊन कळतं. त्या ज्या पायऱ्या केलेल्या आहेत डोंगर कोरून, हा नैसर्गिक पुलाचा दोन किल्ल्यांना जोडण्यासाठी जसा वापर केलेला आहे, परत चढण्यासाठी ज्या डोंगर कोरून पायऱ्या केलेल्या आहेत ते आता पुढे दिसतीलच व्हिडिओमध्ये. त्या बघितल्या तर आपल्याला असं दिसून येतं की आपले पूर्वज खूप कलात्मक होते. त्यांनी खूप विचार करून ज्या काही गोष्टी केल्या त्या खूप विचार करून केल्यात. ब्रिज चढून आलो का परत ह्या दुसऱ्या किल्ल्यावर जायला इथून डोंगरातून कोरून ही अशी वाट केलेली आहे. त्या पायऱ्या चढून आल्यावर आपण येऊन पोचतो ते दुर्गभंडार किल्ल्यावर. थोडंफार अवशेष आहेत घरांचे आणि बुरुजाचा अवशेष आहे, ते आता बघूया. जस्ट आत्ताच पाऊस चालू झाला आहे हलका हलका इथे. खाली जे दिसतंय ते त्र्यंबकेश्वर शहर पूर्ण, ते मंदिर ही दूरवर दिसतंय. बुरुजाकडे जाता जाता इथे मध्ये दोन पाण्याचे टाके लागतात. वरती जे आहे थोडेफार जोत्यांचे अवशेष आहेत, पण ते आता सगळे झाडीमध्ये हरवलेले आहेत.
एक जो त्याचे अवशेष आहे. हा दुर्ग भंडारचा शेवटचा बुरुज. इथून खाली उतरायला पायऱ्या आहेत. बघूया कुठपर्यंत जाता येते. बघूया ह्या कुठपर्यंत जातात पायऱ्या, कुठपर्यंत जाता येते. बुरुजात खालती तर पाणी भरलेलं दिसतंय. बघूया आता जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊन येऊया. आता आलोय तर एवढा लांब. इथे थोडासा एक रिस्की पॅच आहे, त्याच्यामुळे इथे बांबू लावलाय आणि खाली जाऊन तसाही काही फायदा नाही, कारण का बुरुजात सगळं पाणी भरलंय. तर अशा प्रकारे आपली दुर्ग भंडारची आणि ब्रह्मगिरीची ही गडफेरी पूर्ण होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला तर मग.